नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन सायलीला घरात घेतलेले नसतात म्हणून ते दोघे बाहेरच बसलेले असतात, मस्त छान जेवत असतात. अर्जुन म्हणत असतो की सायलीला आत्ताचं आपलं पहिलं जीवन आहे लग्न झाल्यावर. मग सायली म्हणत असते की छे नाही हो, गेले 1.5 वर्ष आपण एकत्र जेवत आहोत ना, मग ह्यात कुठं काय आलं, मग एकत्र सोबत टाईम स्पेंड केला आहोत ना आपण, असं सायली म्हणत असते. मग अर्जुन म्हणतो नाही हो, हे सेकंड मॅरेज झाल्यावर पहिलं जेवण आहे. बरं बरं असं सायली म्हणते. मग तिला चिंता लागलेली असते की आता घरचं कसं सावरायचं, सगळे आपल्याला कसं ट्रीट करतील आणि आपलं त्यांच्यासोबतचं नातं तुटेल की काही, असं सायलीला वाटत असतं. आता अर्जुन जबरदस्तीने सायलीला घरात घेणारच असतो. तो म्हणत असतो की नाही, माझ्या बायकोला मी माझा हक्क मिळवून देणार आहे, तिचा हक्क. मग पूर्णाजी म्हणत असते की नाही, ह्या मुलीला आम्ही स्वीकारत नाही. मग त्यावर अर्जुन म्हणतो की मी माझ्या मम्मा आणि आजीकडून शिकलो आहे की बायकोसोबत खंबीरपणे उभं राहायचं असतं, असं अर्जुन म्हणत असतो. मग त्यावर सगळेजण अर्जुनकडे पाहत असतात. मग अर्जुन म्हणतो नाही, मी माझ्या बायकोला आत घेणार, तिचा हक्क तिला मिळवून देणार. म्हणून अर्जुनने सायलीसाठी माप ठेवलेलं असतं. मग सायली माप ओलांडून आत येते. ती म्हणत असते की आता सगळ्यांचं माझ्यावर राग आहे, पण एक दिवस मी तुमच्या सगळ्यांचं मन पण जिंकून दाखवणार.